मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे हे नाशिक दौऱ्यावर असताना नांदगाव इथं त्यांच्या स्वागतासाठी थांबलेल्या एका मराठा समाजाच्या व्यक्तीचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. दादासाहेब पुंडलिक काळे असं त्यांचं नाव आहे. जरांगे हे नांदगावमध्ये दाखल होणार असल्यानं सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली होती. यावेळी डीजेच्या तालावर या दादासाहेब काळे यांनी नृत्य देखील केलं होतं. मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास काळे यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं ते कोसळले. त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. दरम्यान नांदगाव दौऱ्यावर आलेले मनोज जरांगे यांनी कार्यक्रम संपल्यानंतर ग्रामीण रुग्णालयात जाऊन मयत व्यक्तीच्या नातेवाईकांची भेट घेत चौकशी केली. News bureau, Kasmade update, Nandgaon.